नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, LLB 3 year institute round आता सुरू झालेली आहे आणि यासाठी कॉलेज ऑप्शन भरायला सुरुवात झाली आहे. हे कॉलेज ऑप्शन कसे भरायचे आहेत, किती कॉलेज द्यायचे आहेत, प्रेफरन्स वगैरे द्यायचा असतो का नसतो, याचा पूर्ण लाईव्ह व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वरती I section मध्ये दिलेली आहे. तुम्ही आणखीन हा ऑप्शन फॉर्म भरला नसेल तर ऑप्शन फॉर्म भरून घ्या. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत की आम्ही कॉलेज वाईज वॅकन्सी चेक करतोय तर त्या कॉलेजमध्ये माझ्या कॅटेगरीला जागाच नाहीयेत, तर मग मी आता काय करावं, मी माझी कॅटेगरी चेंज करावी का, कॅटेगरी चेंज केली तर फायदा होईल का तसंच ठेवलं तर फायदा होईल? तर याच प्रश्नाचं नेमकं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, असेच नवीन माहितीपूर्ण अपडेट तुम्हाला भेटत राहतील. चला तर सुरू करूया व्हिडिओ. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही या ठिकाणी चेक वॅकन्सी ऑब्लिक अलॉटमेंट यावरती क्लिक करून करंट वॅकन्सी रिपोर्ट चेक करायला जाता आणि कोणतंही कॉलेज घ्या तुम्ही, आता मी इथं मुंबई युनिव्हर्सिटी सिलेक्ट करतोय आणि त्यामधलं हे एक गव्हर्नमेंट लॉ कॉलेज सिलेक्ट करतोय आणि शो वॅकन्सी करतोय. तर इथं तुम्ही पाहत असाल तर ओपनला कुठलीही जागा नाही आहे, एससी ला कुठलीही जागा नाही, एससीच्या फक्त 3 जागा आहेत, डीटीव्हीजी ला नाही आहे, एनटीबी ला नाही, एनटीसी ला नाही, एनटीडी ला नाही, एसईबीसी, ईडब्ल्यूएस कोणत्याच कॅटेगरीला या ठिकाणी जागा नाही आहेत. जागा राहिली ती फक्त ओबीसी ला आणि बाकीच्या आहेत ते एनआरआयच्या 7. मग आता विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो की सर आम्ही आता एससी मध्ये आहोत, एसटी मध्ये आहोत किंवा डीटीव्हीजी मध्ये आहोत, तर आम्ही आमची कॅटेगरी ओपन मध्ये चेंज करावी का? ओपन मध्ये चेंज केलं तर फायदा होईल का तशीच ठेवली तर फायदा होईल? तर मित्रांनो, तुम्हाला कॅटेगरी चेंज करायची गरज नाहीये. तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला तोच बेनिफिट होईल. समजा आता ओबीसीचा कॅन्डिडेट आहे आणि इथं एकच जागा आहे आणि त्याने जर ते ओबीसीचं ओबीसी टू ओपन केलं तर त्याला या ठिकाणी ओबीसीची सीट ही भेटणार नाही, पण त्याने ओबीसी ठेवलं तर त्याला ओबीसी पण सीट भेटू शकते आणि या ज्या एनआरआयच्या सीट आहेत त्या ओपनला कन्वर्ट होतात. समजा या ठिकाणी एसटी चे कॅन्डिडेट नाही भेटले तर त्या सीट एससी ला जातील, एससी चे नाही भेटले तर अदर कॅटेगरी मधून ते भरले जाऊ शकतात. या सीट ओपनला तोपर्यंत जात नाहीत जोपर्यंत एससी, डीटीव्हीजी, ओबीसी, एसईबीसी हे जर कॅन्डिडेट नाही भेटले तरच या शिल्लक असणाऱ्या व्हॅकंट सीट कास्टच्या ओपन मध्ये कन्वर्ट होत असतात. त्यामुळे जरी एससी ला जागा नसेल तर एसटी ची जागा हे जर एसटी चे कॅन्डिडेट या कॉलेजमध्ये नाही आले तर एससी ला कन्वर्ट होतात. एससी जर नाही आले, या ठिकाणी कुठलाच विद्यार्थी नसेल तर मग त्या जागा डीटीव्हीजी किंवा जसं काही त्यांचं ठरलेलं आहे तसं अदर कास्टला त्या ट्रान्सफर केल्या जातात. म्हणून फक्त एसटी ला जागा आहे, डीटीव्हीजी ला नाहीये म्हणून मी ओपन मध्ये करू का, असं करू नका.
ओपनच्या ज्या जागा आहेत त्या तुम्हाला ऑलरेडी भेटणारच आहेत. तुम्ही DT असाल किंवा NTC असाल, NTD असाल, OBC असाल, SCBC असाल तर तुम्हाला त्या जागा ओपनच्या तुम्ही तुमच्या कास्टला नसतील तर त्या तुम्ही तिकडं कन्वर्ट होऊन जाणारच आहात. त्यामुळं कॅटेगरी चेंज करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. मग कॅटेगरी चेंज कुणी करावी? जर ज्या विद्यार्थ्यांना आता शुअर झालंय की आपलं कॅटेगरी डॉक्युमेंट ज्याला आपण कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट म्हणतो ते मला भेटणारच नाहीये, किंवा EWS वाला विद्यार्थी आहे त्यांनी अगोदर पावतीवरून ऍडमिशन घेतलं होतं आणि त्याचं ते ऍप्लिकेशनची पावती रिजेक्ट झाली, त्याला EWS certificate भेटणार नाहीये. SCBC चा स्टुडंट असेल, त्याचे काही प्रॉब्लेम असतील, त्याला कास्ट व्हॅलिडिटी भेटणार नसेल, तर अशाच विद्यार्थ्यांनी फक्त त्यांची कॅटेगरी ओपन करायची आहे. आणि ही कॅटेगरी ओपन करण्यासाठी तुम्हाला लॉग इन मध्ये जायचं आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचा ऑप्शन फॉर्म लॉक केला असेल तर अगोदर अनलॉक करून घ्यायचं आहे. त्यानंतर कॅप रजिस्ट्रेशन फॉर्म अनलॉक करायचा आहे आणि तिथं तुमची कॅटेगरी चेंज करून रिक्वायर्ड डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, किंवा जर तुम्ही ओपन मध्ये केला तर कुठलेही डॉक्युमेंट अपलोड करायची गरज नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला कॅटेगरी चेंज करायची असेल तर फक्त एकाच कंडिशन मध्ये करा, जर तुमचे डॉक्युमेंट भेटणार नसतील तर, अदरवाईज आहे त्याच कॅटेगरीमध्ये तुम्ही राहू द्या, त्याचाच तुम्हाला बेनिफिट होईल. तर अशा प्रकारे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच हेल्पफुल वाटला असेल. चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.